नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये तब्बल चार तासाहून अधिक काळ डॉक्टर उपलब्ध नसल्याने रुग्णाच्या नातेवाईकांनी केली आमदार राजन साळवींकडे तक्रार. रात्री बारा वाजता आमदारांनी घेतली रुग्णालयात धाव. लांजा तालुक्यातील इंदवटी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भरते जनावरांच्या गोठ्यात. शाळेच्या निर्लेखन प्रस्तावाला शासनाकडून वाटाण्याच्या अक्षता. मुलांच्या गैरसोयीमुळे पालकवर्गामध्ये मात्र नाराजी. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील संधींसाठी आयोजित केलेल्या परिषदेचे मंत्री मंगल प्रभात लोढांच्या हस्ते उद्घाटन. परिषदेतून रोजगार क्षमता कौशल्य विकास संदर्भात मार्गदर्शन. आणि लांजा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर पाच मध्ये दुर्बिणीद्वारे आकाश निरीक्षण उपक्रम. रत्नागिरी जिल्ह्यातील सेवा साधना प्रतिष्ठान चिपळूणच्या वतीने मुलांना सविस्तर मार्गदर्शन. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये अपघात विभागात तब्बल चार तासाहून अधिक काळ डॉक्टर उपलब्ध नसल्याची तक्रार शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार आणि उपनेते राजन साळवी यांच्याकडे रुग्णाच्या नातेवाईकांनी केली. त्यानंतर मध्यरात्री बारा वाजता राजन साळवी यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये धाव घेत प्रत्यक्ष पाहणी करून सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान मेडिकल कॉलेजचे डीन येत नाहीत तोवर जिल्हा रुग्णालयातून हलणार नाही अशी आक्रमक भूमिका राजन साळवी यांनी यावेळी घेतली. त्यानंतर मेडिकल कॉलेजचे डीन जिल्हा रुग्णालयामध्ये तातडीने दाखल झाले. यावेळी राजन साळवी यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. ही परिस्थिती गंभीर असून यामध्ये रुग्णांचे हाल होता कामा नये अशी अपेक्षा त्यांनी बोलून दाखवत मेडिकल कॉलेजच्या डीन यांना देखील धारेवर धरले. जिल्हा रुग्णालयामध्ये ग्रामीण आणि दुर्गम भागातून रुग्ण येत असतात. अशा वेळेला डॉक्टर उपलब्ध नसतील तर रुग्णांनी नेमकं करायचं तरी काय, असा सवाल राजन साळवी यांनी यावेळी उपस्थित असलेल्या जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना केला. शिवाय आपण स्वतः यामध्ये लक्ष घालणार असून राज्य शासनाला याबाबत भूमिका घेण्यास भाग पाडू असा पवित्रा राजन साळवी यांनी यावेळी घेतला. आपल्या मतदारसंघातील दौरा आटपून राजन साळवी रत्नागिरीकडे आपल्या घरी येत असताना त्यांना जिल्हा रुग्णालयातील परिस्थिती कळली. त्यानंतर रात्री साळवी यांनी थेट जिल्हा रुग्णालय गाठले.
अरे तुमची होती पण चाललंय कसं मग बरेच दिवस हे? तुम्हाला भेटलो होती ना, तुम्ही पेशंट बघा आधी.
बघून घ्यायचं.
असं बोलून
मी कुलूप लावायचं काय झालं ते सांगा मला माहिती. तुम्हाला भेटलो, तुमच्या वरिष्ठांना भेटलो, कोण ते, त्यानंतर काय झालं बदल सांगा मला. मला आता यावं लागलं स्वतः या ठिकाणी. नाही, बरोबर नाही पण मी आता काय सोडणार नाही हॉस्पिटल. ताब्यात तुम्ही घेतलं ना हॉस्पिटल, मग तुम्ही जबाबदारी आहे ना, पण सांगा मला.
येस.
आपण हे कोण?
ते इंटर्न डॉक्टर, इंटर्न डॉक्टर
आपण
ते नवीन जॉईन झाले स्टोअर.
सांगा ना, काय सांगा ना परिस्थिती मला. पण आता माझ्या माहितीप्रमाणे कुठे सिस्टर कुठे आहे? तुम्ही इन्चार्ज कोण इथं आहे?
मी इंचार्ज सिस्टर, मी नाईटला आहे.
हा,
मी इन्फॉर्म केलेलं सरांना.
किती तास झाले सांगा डॉक्टर नाही इथे? आता तो माणूस कोण मेला मला समजला तर तो कोण जबाबदार जबाबदार सांगा. त्याला आता योग्य ते उपचार न मिळाला तो माणूस मृत्युमुखी पडलेला आहे.
सर, वो अदर गॅस्पिंग मधलं
असं काही असू दे, निमित्त तुम्ही जात ना, पण आता किती तास डॉक्टर सांगा मला इथे
रात रात्री नऊ वाजता नाही, नऊ वाजल्यापासून नाही येत.
सांगा. नऊ ते आता साडे अकरा, आता तुम्ही मला फोनाफोनी केलं तर आला तुम्ही. काय करता सांगा ना, डीनना बोलून घ्या. नाही मी नाही बोलून नाही. डीन म्हणजे काय मोठा काय नाही लक्षात आमच्यापेक्षा तरी. मी स्वतः आमदार म्हणून इथे आलेला आहे. डीनना बोलवा इथे, मी बघतो पुढे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील इंदवटी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर दोन शाळेचा निर्लेखन प्रस्ताव सन दोन हजार बावीस मध्ये सादर करण्यात आला. या शाळेची इमारत पूर्णतः मोडकळीस आली आहे. बौद्धवाडी व बाईतवाडी येथील शिक्षण घेणाऱ्या मुलांचे नुकसान होऊ नये याकरता शाळेच्या लगत सहा महिन्यांकरता जनावरांचा गोठा शाळा भरण्यासाठी घेण्यात आला होता. आज दोन हजार चोवीस वर्ष सुरू झाले तरी याच ठिकाणी ही शाळा भरवली जाते. या ठिकाणी कोणतीही पाण्याची व्यवस्था व सुलभ शौचालय नसल्याने मुलांची देखील मोठी गैरसोय होते. तसेच गोठ्यात मुलांचे शिक्षण होत असल्याने ज्यांचा गोठा आहे त्यांना जनावरे आपल्या घरीच बांधावी लागत आहेत. एकीकडे देशाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना ग्रामीण भागातील मुलांची शिक्षणाची गैरसोय होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शाळेच्या निर्लेखन प्रस्तावाला शासनाकडून वाटाण्याच्या अक्षता लावल्या जात आहेत, त्यामुळे पालकवर्गांमध्ये मोठी संतापाची लाट पाहायला मिळते.
आपल्या मागे जी बघताय ती शाळा क्रमांक दोन आणि ती आज गोठ्यामध्ये भरत आहे. इथली जी शाळेची इमारत आहे ती नादुरुस्त आहे. आपल्या मागे ही जी शाळा दिसतीये भग्नावस्थेतली, हीच इंदवटी दोन नंबरची शाळा. खरं तर तीन वर्षापूर्वी या शाळेच्या निर्लेखनाचा प्रस्ताव झालेला आहे, मात्र त्या प्रस्तावाला नेहमीच वाटाण्याच्या अक्षता दाखवल्या जातात. तालुका ते जिल्हा स्तरापर्यंत शासन आणि प्रशासन सगळ्यांचे दरवाजे ठोठावून झालेलो आहोत. आमची तुम्हाला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करतो, तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातात आहेत. आपल्या मुलांचं शिक्षणाचं हे जे भवितव्य आहे हे असं अंधारात लोटून जाऊन देऊ नका आणि ही शाळा, या शाळेला निधी मंजूर करून तुम्ही या मुलांवर एक कृपादृष्टी टाका अशी मी विनंती करतो.
दिनेशभाई त्यांचा हा शेतवाडा आहे. शेतामध्ये ही शाळा आज भरवली जाते. म्हणजे शाळा ही तीन वर्षापूर्वी पडला, एक वर्ग तिचा कोसळून पडलाय तीन वर्षापूर्वी. तर शासनाने म्हणजे पाच सहा महिन्यांसाठी इथे शाळा भरव भरवली होती यांच्या वाड्यामध्ये. आणि आज ते आम्हाला वर्गखोल्या बांधून देणार होते, पण आज तीन वर्ष झाली, तीन वर्ष होऊन गेली तरी शासनाचं याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात आहे. यापूर्वी आम्ही पेपरमध्ये आंदोलन करू असा इशारा दिला होता, पण त्याकडेही प्रशासनाने दुर्लक्ष करून अद्याप निधी मंजूर केलेला नाही. दोन वर्गांना किंमत किंमत एक वर्ग तरी या मुलांसाठी बांधून दिला पाहिजे होता. शासनाचं हेच उत्तर असतं की वर्गपट कमी आहे, वर्गपट कमी आहे, वर्गपट कमी. पण मला हे विचारायचं आहे शासन, प्रशासन आणि सरकारला की ही जो पट कमी हे जे तुम्ही कारण दाखवतात याला जबाबदार कोण? याचा तुम्ही अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे की ही जी जबाबदारी आहे पटकमीची ही कुणाची आहे? याला ग्रामस्थ जबाबदार आहेत की ती जी मुलं आज गोठ्यात शिकतायत, ही छोटी छोटी मुलं ही या परिस्थितीला जबाबदार आहेत? त्या चिमुकल्यांचा सांगा आज काय दोष आहे त्यांचा, ही आज गोठ्यात भरतायत, खाली मुंग्या निघतात, बाहेर दरवाजाच्या बाहेर साप असतात. अशा परिस्थितीत ही भारताचं भविष्य आज इथे या गोठ्यात घडलं जातंय. पण याची सरकारला जाणीव नाही, याची प्रशासनाला जाणीव नाही, याची शासनालाही जाणीव नाही.
आज ह्या इंदवटी गावामध्ये बाईतवाडीची दोन वाड्याची शाळा आहे, ती मोडकळीस आल्यामुळं तर त्या त्या लोकांनी माझ्या गोट्यामध्ये शाळा बांधायला म्हणजे शाळा भरण्यासाठी जागा मागितली. तर त्या दृष्टिकोनातून मी सहा महिन्यासाठी त्यांनी जागा मागितली, तर सहा महिन्यासाठी मी जागा त्यांना दिली. तर सहा महिने होता होता आज तीन वर्ष झालेत. तर तीन वर्षामध्ये कोणी कुणीही दखल न घेता आज सर सरकारने याची गांभीर्याने दखल घ्यावी ही एक न कळकळीची विनंती करतो मी त्यांच्या पुढं की आज माझे माझा माझे बैल, माझी ही गुरं आहेत, ही बांधण्याची माझी गैरसोय झालेली आहे. तर ही माझी गुरं माझ्या घरी नेऊन माझ्या घरी घरी बांधत आहे. तर या या हीच दखल आपल्या सरकारने गांभीर्याने घ्यावी ही माझी कळकळीची विनंती.
नवी मुंबईतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये भाजपतर्फे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील उपलब्ध होणाऱ्या संधींसाठी परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन संपन्न झालं. या परिषदेमध्ये विमानतळाभोवती असणारे सरकारचे उपक्रम, उद्योजकीय संधी, रोजगार क्षमता आणि कौशल्य विकास संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले.
मान्यवरांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज वर्ल्ड स्टार्टअप डे आहे आणि त्यामध्ये अटल इन्क्युबेशन सेंटरतर्फे अतिशय चांगला उपक्रम आज त्याने इथे केलेला आहे. चांगला प्रतिसाद पण मिळालेला आहे. इंडस्ट्रीज आलेले आहे, एअरपोर्टचे अधिकारी आलेले आहे, प्रेझेंटेशन पण होणार आहे. चार लाखपेक्षा जास्त लोकांना इथे रोजगार मिळेल अशी आजचे समारोहाचे आयोजक सतीश निकमजीने सांगितलं. विनय सहस्त्रबुद्धेजीच्या मार्गदर्शनावर हा एक नवीन सुरुवात इथे झालेली आहे आणि त्यानंतर जिथे जिथे मोठे इंडस्ट्रीज येतील तिथे आपण आजच्या कार्यक्रमच्या फॉलोअप करून तिथे पण आपण असा कार्यक्रम ठेवू.
आपको जिस डिपार्टमेंट के यहाँ पर मंत्रालय संभाल रहे हैं तो कितना क्या क्या पहल आपकी तरफ से हो रही है इसको आगे प्रमोट करने के
ये पहल तो लोगों के साथ में मिलकर हम करते हैं, जिसको जो चाहिए सरकार उसको सहायता करती है, पर जब तक इसमें इंडस्ट्रीज और लोकल एसोसिएशंस आगे नहीं आती है तब तक वो सफल नहीं होती है. यहाँ इसकी शुरुआत बहुत अच्छे तरीके से हुई है और ये आने वाले समय के अंदर बहुत आगे जाएगा. आज यहाँ पर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ने डिपेक्स करके जो बच्चों के लिए स्टार्टअप के लिए जो मार्च में प्रोग्राम करने वाले हैं उसका भी आज उन्होंने पोस्टर का लॉन्च करवाया. वो भी युवाओं के लिए बहुत बड़ा एक आने वाले समय में अपॉर्चुनिटी रहेगी.
Thank you.
स्वित्झर्लंडमधील दावोस येथे आयोजित जागतिक आर्थिक परिषदेच्या निमित्ताने उभारण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या दालनाचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह उद्योग, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्राला गुंतवणुकीचे सर्वोच्च राज्य बनवणे आणि ते टिकवून ठेवणे याला सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे, असे मुख्यमंत्री eknath shinde यावेळी म्हणाले. तसेच होणाऱ्या गुंतवणुकीमुळे महाराष्ट्रात रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील, त्यातून शेतकरी, महिला, तरुण आणि सर्वच घटकांना फायदा होईल यावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी चौपन्नाव्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये दावोस येथे बोलताना सांगितले. कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी गणपतीपुळे येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेला भेट देऊन त्या शाळेची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, प्रशिक्षण I A S doctor Jasmine Vishal Khatri, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, गटविकास अधिकारी जे पी जाधव आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत सर्व शाळांमध्ये परसदारी बाग, मुलामुलींसाठी स्वच्छतागृहे, पाण्याची व्यवस्था, परिसर स्वच्छता याबाबत दक्षता घेऊन आवश्यक तेथे बदल करून काम करण्याची सूचना आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी यावेळी केली. शाळेमधील स्वच्छतागृहे, वर्ग, स्वयंपाकघर परिसर पाहून आयुक्तांनी यावेळी समाधान व्यक्त केले.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर पाच मध्ये दुर्बिणीद्वारे आकाश निरीक्षण उपक्रम राबवण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातील सेवा साधना प्रतिष्ठान चिपळूणच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक शहरी व ग्रामीण भागात दुर्बिणीद्वारे मुलांना आकाशगंगा दर्शन व सविस्तर मार्गदर्शन देण्यात येते. काल सायंकाळी सेवा साधना प्रतिष्ठानचे मार्गदर्शक विनीत वाघे यांनी मुलांना प्रोजेक्टरच्या माध्यमातून मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने मुलांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. गेली दोन वर्ष रत्नागिरी जिल्हा परिषदच्या वतीने जाणू विज्ञान अवघड विज्ञान या उपक्रमांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा घेतल्या जात आहेत. या स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना अमेरिकेतील नासा सेंटर व इस्रो सेंटर पाहण्यासाठी संधी मिळत आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर पाचच्या वतीने शालेय मुलांचा शैक्षणिक दर्जा वाढावा याकरिता शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती विविध उपक्रम राबवत असल्याचे यावेळी शाळेकडून सांगण्यात आले.
चिपळूणमधील सेवा सदन प्रतिष्ठान आणि शाळा व्यवस्थापन समिती लांजा नंबर पाच यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. उद्देश हाच होता की अनेक आमच्या शाळेतली मुलं नासा इस्रोसाठी निवड झालेली आहेत. इतर मुलांनासुद्धा अवका अवकाशासंदर्भातलं ज्ञान मिळावं, पुस्तकाबाहेरच्या संद प्रत्यक्ष अनुभूती मिळावी म्हणून हा आम्ही उपक्रम आयोजित केलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत मुलांना पी पी टीच्या माध्यमातून सूर्यमाला, त्यानंतर गॅलेक्सी, गॅलेक्सीच्या बाहेरचं जग याचं तर माहिती मिळालीच, त्यासोबत प्रत्यक्ष मैदानावर लेझरच्या माध्यमातून गॅल आपले गॅलेक्सी जवळची, त्यानंतर प्रत्यक्ष गुरु शुक्र या दुर्बीणच्या माध्यमातून कसे दिसतात याचासुद्धा प्रत्यक्ष अनुभव घेता आला.
आपल्याला याची माहिती आहेच की रत्नागिरी जिल्ह्यातून नासा आणि इस्रोसाठी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी गेलेले आहेत. तर त्यांच्यात किती टॅलेंट आहे आपल्याला माहिती आहे आणि त्या टॅलेंटला अजून वाव मिळावा, त्यांना अनुभव शिक्षण मिळावं म्हणून आपण ही टेलिस्कोप आपण संस्थेतर्फे उपलब्ध करून दिलेला आहे सेवा साधना प्रतिष्ठानतर्फे. आणि हा टेलिस्कोप घेऊन आपण गावागावांमध्ये जात असतो, कारण का सगळीकडे मुलांना एका ठिकाणी येणं शक्य नसतं. तर गावागावांमध्ये शाळांमध्ये संध्याकाळी जाऊन हा उपक्रम राबवतो आहोत की जेणेकरून बऱ्याच मुलांना पहिल्यांदा टेलिस्कोप पाहिलेला असतो आणि पहिल्यांदाच ते टेलिस्कोपनं ते बघत असतात. तर ही संधीचा त्यांना लाभ मिळतो आणि त्यांच्या विज्ञानाच्या आवडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते आहे. तर हा उपक्रम आम्ही अजून कुठपर्यंत नेता येईल शक्य तितका प्रयत्न करत आहोत आठ गावांमध्ये पोहोचण्याचा. सर्वांनी याला सहकार्य केलं तर आपण अजून शाळा यावर्षीच आपल्याला दहा पंधरापेक्षा जास्ती उपक्रम आकाश दर्शनाचे झाले आहेत, तर पुढच्या वर्षीपासून अजून वाढवायचे आमचा मानस आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते व माजी केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी दापोली तालुक्यातील करंजाणी गावी शिवसेनेच्या शाखेचा शुभारंभ केला. या कार्यक्रमास दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, जिल्हा प्रमुख सचिन कदम, उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांच्यासह अनेक शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते व माजी केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. रत्नागिरी शहरातील नाचणे रोड पॉवर हाऊस येथील चिन्मय कॅरम क्लबच्या क्लब मर्यादित लकी डबल कॅरम स्पर्धा मोठ्या दिमाखात पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन रत्नागिरीतील युवा उद्योजक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते सौरभ मलुष्टे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी चिन्मय कॅरम क्लबचे अध्यक्ष अभिजित नागवेकर, फैयाज खतीब, गणेश शेंडे व सर्व क्लबचे सभासद उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील एकमेव प्रसिद्ध कॅरम क्लब असलेले Chinmay carrom club power house Nachane road येथून गेली सतरा वर्ष कॅरम खेळाचा प्रचार व प्रसार सातत्याने करत आहे. या स्पर्धेत ऐंशी स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेअंती कॅरम स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. कॅरम स्पर्धेच्या बक्षीस समारंभाकरिता प्रमुख उपस्थिती म्हणून लहू घाणेकर व रवी स्ट्रायकरचे मालक रवी घोसाळकर व क्लबचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडला. अलिबागमधील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवेदरबेली येथे माणुसकी प्रतिष्ठानकडून मोफत आरोग्य व दंत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान यांनी आरोग्य तपासणी आणि डॉक्टर केतन ढोकळ यांनी दंत तपासणी केली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर राजाराम हुलवान यांनी विद्यार्थ्यांनी दैनंदिन दिनचर्येमध्ये वेळेच्या वेळी दात घासणे, वेळीत झोपणे, पौष्टिक आहार घेणे यांसारख्या सवयी बाळगल्या पाहिजेत व सतत चॉकलेटसारखे पदार्थ खाऊ नयेत असे मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, डॉक्टर केतन ढोकळ, शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा फाळके व माणुसकी प्रतिष्ठान अलिबाग संपर्क प्रमुख ॲडव्होकेट भूपेंद्र पाटील, माजी कृषी अधिकारी व माणुसकी प्रतिष्ठान सदस्य दिलीप भड इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
तर आपण आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी बेसिक गोष्टी मी फक्त सांगणार आहे, नंतर तपासताना सांगणारच आहे. तीन ऋतू असतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. आपल्या तीनच माहित, बाकी चार पाच सहा आहेत ते सगळे वेगवेगळे आहेत, पण तीन महत्वाचे आहेत, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. आता कुठला चालू आहे? थंडी ना. मग थंडी असली की आपलं काय काय होतं, सर्दी, खोकला, ताप होतो की नाही? मग अशा वेळी काय करायचं, गरम पाणी फक्त प्यायचं, बाकी काय करायची गरज नाही. बाकी सगळं आहे ते चालू ठेवायचं, खेळणं बिळणं हे ते इकडं तिकडचं, बरोबर. फक्त गरम पाणी पिणं. सकाळी उठल्यावर आईने सांगायचं मला गरम पाणी दे. बाटलीत वाटलं तर तुमचं जर स्टीलचं असेल तर गरम पाणी घेऊन यायचं, तेच गरम पाणी प्यायचं. म्हणजे त्याच्याने तुम्ही तुमचा हे सर्दी खोकल्याचा आजार आपोआप कमी होईल, म्हणजे डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही.
हे बेसिक हे करू शकता तुम्ही. हा, गोळ्या घे, इंजेक्शन घे, तुम्ही नाही करू शकत ना, मग डॉक्टरकडे जावं लागेल. मग तुमच्या हातात जे आहे ते तुम्ही पाळायचं. त्यात थंड खायचं नाही, तळलेलं खायचं नाही, बरोबर? किंवा कुरकुरे लेस आता बरेच जण खात असतील, सांगू नका, पण उद्या उद्यापासून ते बंद करा.
सकाळीच सांगितलं मी.
वेळ झाली माझे कोकणच्या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.